आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
कधी पाच सदस्यांची समिती नेमावीशी वाटली? मुख्यमंत्री त्या ठिकाणी दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये काय वल्गना करत होते? त्यांना ना खेद होता ना खंत होती. माणसाला शेवटी खेद, खंत, लज्जा ही जन्मजात असावी लागते, हा स्थायी भाव असावा लागतो. परंतु हे राज्यकर्ते निर्लज्जपणे विरोधकांच्यावर टीका टिप्पणी करत होते, आरोप करत होते, याचं भांडवल करू नका म्हणून सांगत होते. या घटनेबद्दल ते टिंगलटवाळी करत होते. दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये जाऊन राज्याचे एक मुख्यमंत्री आणि एक उपमुख्यमंत्री, पुढची आम्ही या ठिकाणी निवडणुकीची दहीहंडी आम्हीच फोडणार आहोत, तुम्हाला कसं वागायचं तसं वागा, हे उर्मटपणे, उद्दामपणे आणि घमेंडखोरपणे बोलत होते. त्यांनी पाच लोकांची समिती नेमल्याचं नाटक केलेलं आहे. त्यांना माहीत आहे या समितीमध्ये आपण आपले लोक अडकवणार अडकणार आहोत.
साहेब, या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.